कलेक्टर ऑफिस. आणि हे बघा, काय म्हणते, कपडे घालून थंडीचे. आणि सगळ्या बाया म्हणते आमचा व्हिडिओ बनवा आमचा. सगळ्या ओल्या होऊन राहिल्या, पूर्ण ओल्या ओल्या. आणि आता त्याचा व्हिडिओ बनवतो. तर चला मग आपण आमच्या आशाला भेटूया. चला, बोला बोला आता. बोल ना, बोल ना. काय बोलू? बोला, काही बोला, बोला बोला.
CITU जिंदाबाद. येऊन राहिले मनीषा आहे ना.
बोला ना, काय मागणी आहे?
हा, आली ना, आली मी ते सर.
त्या कुठे गेल्या? शेंडेबाई, शेंडेबाई, ओ नारे द्या, नारे लाईव्ह.
नारा देऊ काय?
हा, द्या नारे द्या. चला.
हम सब एक है, हम सब एक है, हम हमारा हक मांगते हैं, हम हमारा हक मांगते हैं.
वरता वरता करा, वरता वरता करा थोडंसं.
असे कसे देत नाही? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आवाज दो, आवाज दो. 1 रुपयाचा कढीपत्ता, 1 रुपयाचा कढीपत्ता. वारे सरकार तेरा खेल, अरे वारे सरकार तेरा खेल. बोल मेरी बहना, अरे बोल मेरी बहना, डंडा लेके, बेलन लेके, छतरी लेके, बोल मेरी बहना. CITU, CITU. असे कसे देत नाही? असे कसे देत नाही? हम हमारा हक मांगते हैं, हम हमारा हक मांगते हैं. आवाज दो, आवाज दो. लाल बावट्यांचा, लाल बावट्यांचा.
काय मागणी आहे तुमच्या, सांगा याच्यात. बोला बोला.
आम्हाला शासकीय दर्जा मिळाला पाहिजे. आमचं जसं मानधन मिळते, तर आता 5-6 महिने झाले आमचं मानधन आलेलं नाही आहे आणि अजूनही भेटलेलं नाही आहे. तर आम्हाला शासकीय जसा दर्जा मिळते तशाच प्रकारे आम्हाला सरकारी वेतन असं मिळालं पाहिजे. महिन्याचे 4-4 महिने होऊन जातात मॅडम.
शहरी ताई, शहरी भागातून आपल्या काय मागणी आहे? शहरी भागात.
शहरी भागामध्ये कामाची सक्ती केली जाते तरी आम्ही करतो, असं काही नाही, पण पेमेंट आमचा हा वेळेवर झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि कर्मचारी दर्जा हा मिळाला पाहिजे आशांना, ही प्रमुख आमची मागणी आहे. तर सरकारने याच्यावर थोडा विचार करायला पाहिजे. आणि एक जसं लाडकी बहीण म्हणून तुम्ही योजना काढता, तर आशा पण तुमच्या लाडक्या बहिणी आहेत, तर ह्या लाडक्या बहिणींना पण तुम्ही सुविधा द्या आणि सरकारी कर्मचारीचा दर्जा द्यायला पाहिजे, एवढी आम्हाला सरकारला विनंती आहे.
नमस्कार, मी कुऱ्हा PSC कार्यरत सविता प्रकाश पात्रे बोलतोय.
काही फुलाचं झाड जोरात बोला, जोरात.
ज्या सरकारचा आपण मनोभावे सेवा करत आहोत, जनतेची सेवा करत आहोत, त्या सरकारनं आपल्याला वाऱ्यावर सोडलेलं आहे.
झाड दबलं ना.
एकल स्त्रिया म्हणजे आपण ज्या स्त्रिया आहेत त्या सर्वसाधारण घटस्फोटित आणि विधवा स्त्रिया आहेत. त्या स्त्रियांना 6-6 महिने काय करायचं असा आपल्याला तुटपुंज्या मानधनात आपल्याला जे करायचं आहे तेच आपल्याला करायचं आहे. त्यातही आपल्याला 6-6 महिने 7-7 महिने केंद्र शासन किंवा राज्य शासनाचा मोबदला नाही. यात आपण आपला घर खर्च कसा चालवायचा, मुलांचे ॲडमिशन राहते, फी राहते, कशी काय भरायची हे समजत नाही. आणि आपण जे आपल्याला एका इकडे म्हणते शासन की तुम्हाला परमनंट नाही आणि दुसरीकडे आम्हाला 60 वर्षासाठी रिटायरमेंट, हे कुठला न्याय आहे? हा न्याय आम्हाला हवा आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू, याहीपेक्षा कामबंद आंदोलन करू. यासाठी आम्ही आयटक आणि सीटू या दोन्ही एकत्र येऊन अशा संघटनेच्या स्त्रिया हल्ला बोलू, आंदोलन करू. आणि तिथे जे बसले आहेत दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत आमचं पेमेंट झालं पाहिजे. आम्हालाही नियोजन असतो, आम्हालाही मुलं आहे, आम्हालाही सर्व काही आहे. आम्ही असं वाऱ्यावर सोडू शकत नाही. आणि सरकारनं तर आम्हाला लाडकी बहीण योजना राबवलं तर आम्हाला कुठली सावत्र बहीण योजना, सावत्र सारखी वागणूक देत आहे. म्हणून आम्ही यापुढेही तीव्र आंदोलन छेडू असा मी माझ्यातर्फे ग्वाही देतो सर्व आशांतर्फे. जय हिंद, जय भारत.
तर तुम्ही बघू शकता किती सगळीकडे क्षेत्र क्षेत्र आहे आणि भरपूर लोक आहेत, अंगणवाडी कर्मचारी आणि शेतमजूर आणि खिचडी शिजवणारे, अंगणवाडी आणि सर्व म्हणजे जे वीजधारक असतात तर ते सर्व कर्मचारी. आणि बघू शकता तुम्ही की कसं ट्रॅफिक लागलेलं आहे इथे. हे बघा, माझा मोबाईल ओला होऊन राहिला तरी मी लाईव्हमध्ये तुमच्यासोबत आलेली आहे असं.
मोबाईलची पर्वा न करता आणि सर्व आशा ज्या आहे पावसाची पर्वा न करता मोर्चामध्ये सामील झालेल्या आहेत. तर आता आपल्याला इकडचं काही समोरचं काही दिसत नाही आणि ऐकू नाही येत. मोबाईल झाला खराब आता पाण्यानं. तर जेवढे दूर तुमची नजर जाईल तेवढे दूर सगळ्या छत्र्या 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 दिसणार आहे. <laughs> आणि आम्ही घेऊन राहिलो लाईव्ह, त्याच्यामध्ये मोबाईल खराब झालेला आहे पूर्ण. आणि हे बघू शकता सगळे लोक आहे इथं, पॅक झालं सगळं, सगळं पॅक झालं. आणि इकडून बघा असं तिकडचं काय बोंबलते काय नाही काही समजून नाही राहिलं. काही अशा बसलेल्या आहे, दाखवतो मी इकडून. चला चला चला, जिकडे जागा भेटन तिकडे अशा गेलेल्या आहे झाडाच्या खाली, कोणी कुठं कोणी कुठं. आणि इथून तुम्हाला मी कव्हरेज देत आहे. बघा इथं उभी आहे मी, सगळ्या छत्र्या दिसत आहे. हा बघा छत्र्या सगळ्या बरं झालं छत्र्या आणल्या बायानं, आता किती ओला होत होत्या. <laughs> आणि कोणी कोणी बसलं खाली. हा सगळ्या आशा भगिनी, अंगणवाडी सेविका. तर पावसामध्ये हाल करायसाठी काही कोणाला जबर म्हणजे स्वतःची कंडिशन खराब करून पावसामध्ये अशा परिस्थितीला समोर जाणं म्हणजे हे काहीतरी त्यांना वेदना असतीलच. काही साईडनं हा थोड्या, तेव्हाच एवढे सारे लोक इथं जमलेले आहे. बघू शकता कोणाचं भाषण चालू आहे आता.
आजच्या आपल्या मोर्चामध्ये.